मागील काही काळापासून ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा जोरदार सुरू आहेत. मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर राजकीयदृष्ट्या एकत्र कधी येणार अशी चर्चा सुरू होती. मात्र आता ठाकरे बंधूंच्या युतीचं पुढलं पाऊल नाशकात पडणार आहे. 12 सप्टेंबरला मनसे आणि ठाकरेंची शिवसेना नाशिकमध्ये संयुक्त मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन करणार आहे. ठाकरेंच्या युतीचं नाशकात पुढचं पाऊल. 12 सप्टेंबरला मनसे ठाकरेंच्या शिवसेनेचा संयुक्त मोर्चा. मनसे ठाकरेंची शिवसेना नाशकात शक्ती प्रदर्शन करणार. आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती होणार असल्याच्या चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहेत. त्यातच मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या कधी एकत्र येणार याची दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे. मात्र आता राज ठाकरेंचा बालेकिल्ला असलेल्या नाशिकमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीचं पहिलं पाऊल पडताना दिसतंय. मीरा रोड नंतर आता नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे एकत्र मोर्चा काढणार आहेत. 12 सप्टेंबरला हा मोर्चा काढण्यात येणार आहे. नाशिक शहरातील समस्या आणि इतर प्रश्नांवर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनाही निमंत्रण देण्यात येणार आहे. या मोर्चाच्या माध्यमातून मनसे आणि ठाकरेंची शिवसेना शक्ती प्रदर्शन करणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव साहेबांची यांची आमची संयुक्त बैठक या नाशिक शहर व जिल्ह्यातील अनेक समस्या, अनेक विविध प्रश्न त्याबाबत आम्ही दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी संयुक्तिक मोर्चा काढण्याची आमची तारीख निश्चित झालेली आहे.
हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आतापासूनच मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील नेत्यांनी कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. मोर्चाच्या नियोजनासाठी दोन्ही पक्षांच्या एकत्रित बैठकांचं सत्र सुरू झालंय.
या Mahayuti सरकारला या राज्याने भरभरून यश दिलं, परंतु ज्या पद्धतीनं यांचा कारभार सुरू आहे, कुठे यांना कोणी जाब विचारत नाही आणि म्हणून असं ह्या जिल्ह्यातील आमच्या सर्व प्रमुख नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की पूर्ण पुढच्या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत जनतेत जाऊन जनजागृती करून लोकांना कसं सामील करून घेता येईल आणि आमचं जे म्हणणं ही जनतेची भावना आहे. आणि म्हणून अण्णांनी सांगितल्याप्रमाणे एक 2-3 आमच्या प्रमुख लोकांच्या बैठका झाल्या.
नाशिक हा नेहमीच राज ठाकरेंचा बालेकिल्ला राहिलाय. मनसेच्या स्थापनेपासून नाशिकमध्ये राज ठाकरेंची मोठी ताकद आहे. 2007 महापालिका निवडणुकीत मनसेचे 12 नगरसेवक विजयी झाले होते. 2009 विधानसभा निवडणुकीत नाशिक शहरानं मनसेला 3 आमदार दिले. 2012 महापालिका निवडणुकीत मनसेचे 40 नगरसेवक विजयी झाले आणि राज्यातील पहिला महापौर नाशिक शहराने मनसेला दिला. राज ठाकरेंच्या बालेकिल्ल्यातच त्यांच्या पक्षाची नंतरच्या काळात घसरण सुरू झाली. आता ठाकरे बंधूंचे दोन्ही पक्ष एकत्र आल्यास नाशकातील कमी झालेली दोन्ही पक्षांची ताकद पुन्हा निर्माण होणार का? ठाकरे बंधूंची युती नाशकात काय किमया करणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.
Zee 24 Taas.